कल्पना करा, एका बाजूला स्वातंत्र्य लढ्याला दिशा देणारे लोकमान्य टिळक, दुसऱ्या बाजूला आजच्या डिजिटल युगात स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचं शस्त्र आणि तिसऱ्या बाजूला राक्षस म्हणून ओळखल्या गेलेल्या रावणाची एक वेगळी मानवी कहाणी आणि चौथ्या बाजूला इतिहासाने जवळजवळ विसरलेले पण स्वातंत्र्य घडवणारे अखेरचे शिलेदार. हे सगळं एकत्र येतं पुस्तकांच्या विश्वात. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचा भाग खास आहे, कारण आज आपण चार वेगवेगळ्या विषयांची पण एकाच धाग्याने जोडलेली चार पुस्तकं पाहणार आहोत. चला तर मग या शब्दांच्या प्रवासाला सुरुवात करूया आजच्या भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. या प्रवासाची सुरुवात करूया आपण लोकमान्य टिळकांपासून. डॉक्टर कमलेश सोमण लिखित लोकमान्य टिळक हे पुस्तक म्हणजे केवळ त्यांचं चरित्र नाही, ही आहे विचारांची मशाल. लोकमान्य टिळक म्हणाले होते की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. पण हे वाक्य कसं घडत गेलं हा विचार एका माणसाच्या मनात आकार घेतो. हे पुस्तक आपल्याला टिळकांच्या बालपणापासून त्यांच्या राजकीय संघर्षापर्यंत घेऊन जातं. शिक्षण, पत्रकारिता, गणेशोत्सव, सार्वजनिक विचारमंच, टिळकांनी सामान्य माणसाला राष्ट्राशी जोडण्याचं काम केलं. हे पुस्तक आपल्याला शिकवतं, विचार पक्के असतील तर एक माणूसही इतिहास बदलू शकतो. आता आपण थेट आजच्या वर्तमानात येऊया, शुभम संतोष मेदनकर लिखित डिजिटल मार्केटिंग या पुस्तकाकडे. आज प्रश्न असा नाही की आपण ऑनलाईन आहोत का, तर प्रश्न असा निर्माण झाला आहे की आपली ओळख ऑनलाईन आहे का. हे पुस्तक अगदी सोप्या मराठीत सांगतं, सोशल मीडिया म्हणजे फक्त पोस्ट टाकण्याची जागा नाही, तर विश्वास निर्माण करणं आहे. S E O, content, branding, जाहिरात हे सगळं तांत्रिक न वाटता व्यावहारिक पद्धतीने समजावून सांगितलं. हे पुस्तक नक्की वाचा, कारण हे पुस्तक तुम्हाला नोकरी शोधायला नाही तर स्वतःचं मूल्य निर्माण करायला शिकवतं. आता येतो सर्वात वेगळा आणि धक्का देणारा टप्पा, शरद तांदळे लिखित रावण. आपण लहानपणापासून ऐकत आलो रावण म्हणजे वाईट, पण हा रावण खरंच फक्त वाईट होता का? हे पुस्तक रावणाकडे पाहण्याची आपली दृष्टी बदलतं. विद्वान, शिवभक्त, महान प्रशासक आणि तरीही एक अपूर्ण माणूस. रावणाची ताकद, त्याचा अहंकार, त्याची चूक सगळं अत्यंत मानवी पातळीवर मांडलेलं आहे. हे पुस्तक आपल्याला शिकवतं, कोणताही माणूस पूर्णपणे देव किंवा राक्षस नसतो, तो एखाद्या परिस्थितीचा परिणाम असतो. आणि शेवटी पाहूया पी साईनाथ लिखित अखेरचे शिलेदार या पुस्तकाबद्दल. हे पुस्तक वाचताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, आपण ज्या स्वातंत्र्याचा अभिमान बाळगतो त्यासाठी झगडलेले अनेक चेहरे आपण ओळखतच नाही.
हे पुस्तक त्या शेतकरी, मजदूर, आदिवासी, सामान्य सैनिकांची कथा सांगतं ज्यांनी लढा दिला, पण इतिहासाच्या पानांमध्ये त्यांना कधीच जागा मिळाली नाही. मित्रांनो, हे पुस्तक आपल्याला शिकवतं, स्वातंत्र्य ही घटना नाही, ती हजारो अनामिक त्यागांची गोष्ट आहे. ही चार पुस्तकं वेगवेगळी आहेत, पण त्यांचा संदेश एकच आहे. विचार करा टिळकांसारखे, जुळवून घ्या डिजिटल युगाशी, स्वतःकडे प्रामाणिकपणे पहा रावणासारखे आणि विसरू नका अखेरच्या शिलेदारांना. लक्षात ठेवा, पुस्तकं आपल्याला उत्तर देत नाहीत, तर ते आपल्याला प्रश्न विचारायला शिकवतात. तर मंडळी, तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा पुढच्या वेळी कोणत्या पुस्तकाचा रिव्ह्यू तुम्हाला पाहायचा आहे. तसेच या चारही पुस्तकांचा सविस्तर रिव्ह्यू आमच्या चॅनलवर आधीच आलेला आहे, तुम्ही ते देखील पाहू शकता. आणि हो, यातील कोणतंही पुस्तक किंवा ही सर्व पुस्तकं तुम्हाला मागवायची असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही मागवू शकता. शिवाय आम्हाला आमच्या इन्स्टा अकाउंटवर मेसेज करून किंवा इथे स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही यातलं कोणतंही पुस्तक मागवू शकता. चला तर मी लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तोपर्यंत तुम्ही काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.